नमस्कार, मी सौ गायत्री Amol Biradar. आता आपण पाहत आहोत की सध्या महाराष्ट्रात सर्वत्र अशांतता पसरलेली आहे आणि या अशांततेचं कारण आहे की गुन्हेगारी आणि हिंसा. हिंसा इतकी वाढली की त्या हिंसेला बळी पडून अत्यंत मोठ्या प्रमाणात हे गुन्हेगारच जन्माला येत आहेत आणि या गुन्हेगारांची संख्या आता वाढत चालली आहे. एकेकाळी आपल्या देशामध्ये मंदिरांची संख्या वाढत जात होती. आपला देश हा धार्मिक होता आणि धार्मिक आहेही आणि धार्मिक असणारही, परंतु आता मंदिराची संख्या कमी आणि जेलची संख्या वाढवायची वेळ आलेली आहे. कारण मंदिराकडे दर्शन घ्यायला रांगा दिसत नाहीत, पण जेलमध्ये गुन्हेगारांच्या आता रांगा लागलेल्या आहेत. आता कुठेतरी शासनाला अशी जबाबदारी उचलावं लागणार आहेत की आता म्हणजे की जेलची संख्या जास्तीत जास्त वाढवली पाहिजे, कारण एवढे गुन्हेगार ठेवायचे कुठं, त्यांना पोसायचं कुठं, हा मोठा गंभीर प्रश्न उभा झालेला आहे. खरं तर आपल्या देशात हे शिक्षणाचे महाविद्यालय, विद्यालय वाढवण्याची वेळ असावी आणि त्यावरच खर्च करण्यात म्हणजे तरतुदी झालेल्या आहेत आणि त्याप्रमाणे अंमलबजावणीसुद्धा व्हायला हवी. परंतु शाळा आणि महाविद्यालयाची संख्या पण कमी आहे, पण जेलची संख्याच आता वाढवण्याची गरज आलेली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे वाढलेली गुन्हेगारी, हिंसा. तर ही हिंसा कमी करण्यासाठी आज सर्वत्र एक परिवर्तन, प्रबोधन, विचारमंथन होणे गरजेचे आहे. कारण की आपण वर्तमानपत्र काढले की त्याच्या सर्वत्र हिंसेच्याच आणि गुन्हेगारीच्याच बातम्या, TV लावला की सगळ्या गुन्हेगारीच्याच बातम्या, फोन घेतला की फोनमध्ये सगळ्या गुन्हेगारीच्याच बातम्या, हर मिनिटाला हिंसा हिंसा हिंसा, गुन्हेगारी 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 हेच दिसत आहे. प्रत्येक गावात गुन्हेगार जन्माला येत आहेत, जन्माला घातले जात आहेत, प्रत्येक जिल्ह्यात गुन्हेगारांच्या टोळ्या वाढलेल्या आहेत. इव्हन महाराष्ट्राच्या प्रतिमेला अतिशय अतिशय काळीमा फासणारे गुन्हेगार हे जन्माला येत आहेत. अतिशय दुर्दैवी बाब आहे ही की ज्या देशाने अख्ख्या विश्वाला शांततेचा संदेश दिला, ज्या देशामध्ये गौतम बुद्ध जन्माला आले, त्या देशामध्ये आज गुन्हेगारीच्या एवढ्या घटना घडाव्यात. ज्या देशामध्ये स्वामी विवेकानंदांसारखा महात्मा जन्माला आला की जो आपल्या देशातच नाही तर अख्ख्या विश्वाला दिपवतो, कोणत्या शब्दाने, माझ्या बंधू आणि भगिनींनो म्हणतो आणि अख्खं विश्व दीप्त स्वामी विवेकानंदांच्या त्या शब्दाला ऐकून म्हणजे त्या दिवसापासून स्वामी विवेकानंदांकडे आणि भारत देशांकडे अख्ख्या विश्वाचं लक्ष लागलं होतं. आपल्या देशाने अख्ख्या विश्वाला आकर्षित केलं होतं त्या एका शब्दाने. का? माझ्या आणि बंधू आणि भगिनींनो ह्या शब्दामध्ये एवढी ताकद होती, त्यातल्या त्यात माझ्या या शब्दामध्ये एवढी ताकद होती आणि ती ताकद प्रेमाची, आपुलकीची, शांततेची होती. एवढा मोठा शांतीचा संदेश विश्वाला दिला आपल्या देशाने आणि आज आपल्या देशात ही अवस्था असावी आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये अशी अवस्था असावी, किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज शांततेची इतकी गरज आहे, आज अतिशय विचारमंथन करण्याची गरज आहे. शासकीय स्तरातून, सामाजिक स्तरातून, राजकीय स्तरातून, प्रशासकीय स्तरातून सगळ्यांनी एकत्र येऊन <clears throat> कुठेतरी विचार विनिमय करण्याची आज गरज उत्पन्न झालेली आहे. का येत आहेत गुन्हेगार जन्माला, याचे कारणंसुद्धा शोधले पाहिजे आपण. का वाढली आहे हिंसा, याचे कारणं शोधले पाहिजे. ते कारणं समूळ नष्ट केले पाहिजे, केवळ नष्ट नाही, समूळ नष्ट केले पाहिजे. त्यावर उपाययोजना शोधल्या पाहिजे. केवळ कारण नष्ट केले, गुन्हेगाराला सांगितले गुन्हेगारी करू नका, पण काही गुन्हेगारांनी गुन्हेगारी, हिंसा हा त्यांचा व्यवसायच बनवलेला आहे. मग त्यांनी जर हिंसा करणं, गुन्हेगारी करणं सोडलं तर मग त्यांच्या म्हणजे खाण्यापिण्याचाही प्रश्न उद्भवेल मोठा. म्हणून त्यांनी तो व्यवसाय बनलेला आहे. तर आपल्याला त्यांच्या व्यावसायिक बदल करावं लागतील त्यांच्यामध्ये. का तर आपल्याला कुठेतरी शासकीय स्तरावरती विचारविनिमय करण्याची गरज आलेली आहे की लोकांच्या हाताला आता याचा अर्थ काम राहिलेलं नाही. आपण बेरोजगारी निर्माण केले, सगळ्यात मोठं कारण असेल गुन्हेगारी हिंसेचं तर ते बेरोजगारी आहे. आणि हे बेरोजगारी जोपर्यंत आपण दूर करत नाही तोपर्यंत हिंसा कमी होत नाही. नाहीतर रोजच्या रोज हिंसा वाढत आहे आणि खापर कोणाच्या डोक्यावर? फक्त गृहमंत्री, सरकार आणि पोलीस डिपार्टमेंट. पोलीस डिपार्टमेंटला काय माहीत असणारे कुठं काय चालले? जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा त्यांना सांगतं कुणीतरी, तपासासाठी जातात, त्यांचं कर्तव्य ते बजावतात. पण आपल्याला ह्याचे जे कारणं आहेत, बेरोजगारी असेल, अशिक्षितपणा असेल, आज जेवढ्या प्रमाणात शाळा महाविद्यालयांची सुविधा पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही. आजही खेड्यापाड्यांपर्यंत महाविद्यालये पोहोचलेली नाहीत. अशिक्षितपणा, शिक्षणाचा वाढलेला अवाढव्य खर्च हे सुद्धा त्याचं महत्त्वाचं कारण आहे. तरच आपण या गुन्हेगारीला कुठेतरी आळा घालू शकू. याच्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हिंसा अशीच वाढत राहिली तर आज प्रत्येकाच्या घरामध्ये ही आग जायला वेळ लागणार नाही. परंतु प्रत्येकाने विचार केला पाहिजे की जे जे याला व्यवसाय बनवत आहेत त्यांनीसुद्धा विचार केला पाहिजे की गुन्हेगारी किंवा हिंसा हा व्यवसाय बनवणं किती चुकीचं आहे. आज जरी आपल्याला त्याच्यातून दोन पैसे मिळत असतील पण उद्या मात्र त्याची परतफेड हे चक्रवाढ व्याजाच्याही पलीकडे करावी लागणार आहे. आपण पाहतो गुन्हेगार हा सर्वसामान्य माणसांसारखा कधीच नाही जगू शकत. पुढे काय होतं गुन्हा केलेल्या माणसाचं, किंवा ज्याने कुणाची हत्या केली किंवा कुणी कुणाला खंडणी मागितली, त्याचं पुढे काय होतं, तर तो नेहमी भीतीमध्येच दडलेला असतो गुन्हेगार.
आपण हा विचार केला पाहिजे. समाजात प्रत्येकाने हिंसा करत असताना हिंसाचार्यांनी हा विचार केला पाहिजे की आणि इतरांनीसुद्धा विचार केला पाहिजे की आपण कमीत कमी त्यांच्या जोडीला कधीच नाही लागलो पाहिजे किंवा त्यांच्या संघटनेत आपण कधीच नाही, म्हणजे थोडाही आपला संपर्क नाही आला पाहिजे. आपण त्या गुन्हेगाराच्या हिंसाचार्यांच्यापासून लांब राहिलं पाहिजे, कारण की त्यांना जे परिणाम भोगावे लागतात ते केवळ गुन्हा करणारे एकटे असतात, पण त्यांच्या संपूर्ण नातेवाईकाला त्यांचे परिणाम भोगावे लागतात. सगळ्या नातेवाईकांवर त्याचा परिणाम होतो. त्याचं कारण आहे की त्यांचं जीवन जे आहे ते मर्यादित होतं, अतिशय मर्यादित जीवन होतं. त्यांचं स्वातंत्र्य हिरावल्या जातं, त्यांना नेहमीच लपून राहावं लागतं गुन्हेगारांना. एकतर त्यांना सारखी चिंता असते, कुठेतरी पोलीस आमच्यावरती नजर ठेवून आहेत, आम्ही पोलिसांच्या हातात पडल, पोलिसांचा आम्हाला मार खावं लागेल, ही एक त्यांना चिंता असते. दुसरी गोष्ट आहे, समाजामध्ये ते गुन्हेगार म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झालेले असतात, म्हणून त्यांना सामाजिक कार्यक्रमात कुठेही येता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे आपण जर कुठेही सामाजिक कार्यक्रमात गेलं की पोलीस आपल्याला उचलणार आणि नको तेवढा मार खाऊ घालणार. ही मग दुसरं नुकसान आहे त्यांचं, समाजामध्ये त्यांना कुठेही जाता येत नाही. तिसरी गोष्ट आहे, त्यांच्या नातेवाईकालासुद्धा सामाजिक समस्यांना खूप तोंड द्यावं लागतं, कारण की गुन्हेगारांच्या घरचे जवळचे जे नातेवाईक आहेत समाजामध्ये नको नको ते लोकं त्यांनासुद्धा बोलत असतात. पोलीस चौकशीलासुद्धा त्यांना सामना करावा लागतो, सामोरे जावं लागतं. जसं की सर्वसामान्य लोक हे कुठेही जाऊ शकतात कुटुंबासोबत, लगेच सुट्टीचा दिवस आला, लगेच परिवाराला घेतात, फिरायला जातात, मंदिरात जातात, कोणाच्या लग्न समारंभात जातात, कथा कीर्तनाला जातात, कुठे एखादा मनोरंजनाचा कार्यक्रम असेल तिथं जातात, स्नेहसंमेलनाला जातात, त्यांच्या लेकरांच्या शाळेत जातात, लेकरांच्या स्नेहसंमेलनासाठी हजर राहतात. पण गुन्हेगारांच्या लेकरांचं जर शाळेत स्नेहसंमेलन असेल तर बिचाऱ्या लेकरांना कोणी भागही घेऊ देत नाही तिथे कार्यक्रमात. आणि शाळेमध्ये सारखे त्या लेकरांना टोचत असतात की तुझे वडील गुन्हेगार आहेत, असं केलं तसं केलं. दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या मुलाचे पालक म्हणून तिथं जाऊ शकत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. तुमच्या मुलांना आईवडील असूनही त्यांना अनाथांप्रमाणे जगावं लागतं, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आणि सगळ्यात मोठं सहन तुमचं कृत्य, तुमच्या कर्माचे फळं भोगावे लागतात ते तुमच्या मुलांना. म्हणून सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आपल्या मुलांना आपल्या कर्माचे कोणतेही फळं भोगायची गरज पडू नये. आपले मुलं हे देवाघरचे फुलं असतात. आपण जे करत असतो ना ते फक्त आपल्या मुलांसाठी करत असतो. मग आपल्या मुलांना त्याचं फळ, वाईट कर्माचं फळ आपल्या मुलांना भोगायची गरज नसावी. आपल्या मुलांना इतर मुलांप्रमाणे चांगलं जगता यावं म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून ह्या हिंसेला, ह्या गुन्हेगारीला कधीच याच्या नावाच्या जवळही सुद्धा माणूस पोहोचलं नाही पाहिजे, एवढी शांततेची गरज आहे. आज आपण लहानपणापासून जिल्हा परिषदमध्ये शाळेत शिकत असतानापासून भारत माझा देश आहे म्हणत आलो.
का भारत आपला देश म्हणता आलं असतं आपल्याला, भारत आमचा देशही म्हणता आलं असतं, पण आपल्याला प्रत्येक माणसातली माणुसकी ही जागी ठेवायची होती, आपुलकी निर्माण करायची होती. आणि ती आपुलकी इतकी की हृदय जरी दोन असले तरीही त्याच्यातला त्या हृदयातला ठोका मात्र एक असला पाहिजे, एवढं प्रेम निर्माण करायचं होतं. म्हणून भारत माझा देश आहे असं म्हणण्यात आलं. आणि मग भारत जर माझा देश आहे तर या भारतात राहणारा प्रत्येक नागरिक, प्रत्येक माणूस हा माझा बांधवच आहे, माझी भगिनीच आहे, हीच भावना माणसाच्या मनात कायम ठेवली पाहिजे. आणि आपण कुठेतरी शांततेच्या मार्गाने वाटचाल केली काय पाहिजे, कारण आपला धर्म हा शांतताच आहे, अहिंसाच आहे. शेवटी अहिंसा हाच मोठा धर्म आहे आणि त्याच मार्गावर आपण वाटचाल करूया, मार्गक्रम करूया. नको वाईट मार्गाची कुठलीही आपल्याला कास धरायची नाही. आपला एकच रस्ता आहे, तो म्हणजे शांततेचा मार्ग आणि एकमेकांना सहाय्य करण्याचा मार्ग. या ठिकाणी आत्ता देशाला गरज आहे की खूप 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 शांत राहण्याची आणि पुन्हा विश्वाला शांततेचा संदेश देण्याची. जय हिंद, जय भारत.